चोपडा, यावल, रावेर या तीन तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगांच्या पायथ्याशी राहणाऱ्या आदिवासी समाज बांधवांना कमी खर्चात आणि कमी वेळात सहज प्रवास करता यावा म्हणून भाजपा अनुसूचित जमाती मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्ष मीनाताई राजू तडवी, प्रथम लोकनियुक्त सरपंच, परसाडे बुद्रुक, तालुका यावल यांनी सातत्याने राज्य परिवहन मंडळाचे जिल्हा व्यवस्थापक जगनोर साहेब व यावल आगार प्रमुख डी. बी. महाजन साहेब यांच्याशी पत्रव्यवहार करून सातपुडा आदिवासी एक्सप्रेस सुरू करण्यासंदर्भात यशस्वी प्रयत्न केले. त्यानंतर आदिवासी एक्सप्रेसच्या मार्गाची चाचपणी करण्यात आली आणि गाडी सुरू करण्याचा मार्ग मोकळा झाला. यासाठी रावेर विधानसभा क्षेत्राचे आमदार अमोल भाऊ जावळे यांचे विशेष सहकार्य लाभले. दिनांक 1 जानेवारीला नूतन वर्षाचे औचित्य साधून यावल आगारात सकाळी 9 वाजता भाजपा तालुका अध्यक्ष उमेश भाऊ फेगडे आणि भाजपा जिल्हा वैद्यकीय आघाडीचे सरचिटणीस डॉक्टर कुंदन भाऊ फेगडे यांच्या हस्ते व प्रदेश अनुसूचित जमातीचे उपाध्यक्षा मीनाताई तडवी, आगार प्रमुख डी. बी. महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत सातपुडा आदिवासी एक्सप्रेस गाडीचे धूमधडाक्यात उद्घाटन करण्यात आले. मीना तडवी यांनी उद्घाटन प्रसंगी मनोगत व्यक्त करताना रावेर विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार अमोल हरिभाऊ जावळे तसेच जळगाव विभागाचे ट्रेनिंग बसचे मास्टर नायकडा साहेब, विभागीय नियंत्रक जगनोर साहेब, विभागीय वाहतूक अधीक्षक बंजारा साहेब, जळगाव विभागाचे वाहतूक निरीक्षक बाबू उर्फ संजू तडवी, यावल आगार प्रमुख डी. बी. महाजन साहेब, यावल स्थानक प्रमुख जगदीश सोळंके, वाहतूक निरीक्षक कुंदन वानखेडे, वाहतूक निरीक्षक सिद्धार्थ सोनवणे, सहाय्यक वाहतूक निरीक्षक खतीब तडवी, वाहतूक नियंत्रण बबलू तडवी, वाहतूक निरीक्षक याकूब तडवी, सहकारी कार्यशाळा अधीक्षक तेजस शुक्ला, गाडीचे चालक बीबी तडवी, वाहक अफसर तडवी, पत्रकार मनसूर तडवी, मोहरत परसाडे ग्रामपंचायत सदस्य रोशन तडवी, मदिना तडवी, खल्लोबाई तडवी, शकिला तडवी, पोलीस पाटील मेहमूद तडवी, युनुस तडवी, गफूर तडवी, सुभेदार तडवी, शहाबाज तडवी, राजू तडवी आदी उपस्थित होते. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, माझा आवाज लाईव्ह, मुक्ताईनगर.